हजार पाच ते दोन हजार चोवीस हे इतके वर्ष, आधी सुरुवातीला थोड्या थोड्या प्रमाणात आणि आता पूर्ण वेळ. जॉब सोडल्याचा, शहरातनं गावात आल्याचं असं कुठे गिल्ट आहे का हो?
बरं बरं. <laughs> मुळात तुम्ही जेव्हा निसर्गावर जातात ना, जवळ जाताना निसर्गाच्या, तेव्हा हा गिल्ट हा विषयच राहत नाही.
कधीच राहत नाही. एक्झॅक्ट.
निसर्ग तुम्हाला एवढं भरभरून देत असताना फक्त त्याचा आपली रिसिव्हिंग पॉवर किती स्ट्रॉंग आहे ना त्याच्यावर अवलंबून असतं.
बरोबर.
म्हणजे हे सगळं करताना मी आईला बघितलंय माझ्या, आणि सुख समृद्ध ऐश्वर संपन्नता ही कशात मोजायची ह्याचे प्रमाण ठरलेले आहे.
एक्झॅक्टली. म्हणजे सुखाची व्याख्या काय आहे ती आधी डिफाईन केलेली असली पाहिजे.
<laughs> हा हा नक्की नक्की. आणि ह्या सगळ्याचा आधार म्हणजे आम्ही यायचं जे आहे ते मुळात कुटुंब आहे. त्यामुळे माझी सौभाग्यवती म्हणाली नसती हो तर आम्ही नक्की आलो नसतो.
एक्झॅक्टली.
म्हणजे तो दोघांचा निर्णय होता, म्हणजे मी असं म्हणणारच नाही, माझी त्याच्यात सहमती जास्ती होती.
आणि मुलांचं सुद्धा, कारण करिअर वगैरे ह्या गोष्टीच्या दृष्टीने मुलं.
हा हा तोही त्याच्यामधलाच, म्हणजे त्या अनुषंगाने पुढे पुढे येणारे एक एक प्रश्नच होते त्यातले. म्हणजे सौभाग्यवतीने हो म्हटलं, मग आम्ही कधी जायचं असा विषय.